व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा समरेन जय शिवराय, जय श्रीराम. तब्येत ठणठणीत झालेली आहे आणि आता जोमानं परत काम सुरू झालेलं आहे. इतके दिवस आपण फील्डवर्कवर पण काम करत होतो, आता ऑनलाईन ऑफलाईन सगळ्याच पद्धतीने आपण काम सुरू केलेलं आहे. झालं असं होतं की व्हायरल इन्फेक्शनमुळे आवाज फार विचित्र येत होता माझा, मला बोलता येत नव्हतं, त्यामुळे काही दिवस विश्रांती घेतली या कामामधून. मात्र बाकीची कामं आपली परिवाराची चालूच आहे, ती चालूच राहणार आहेत आणि त्यासाठी तुमचं योगदान सुद्धा अपेक्षित आहे. अनेक जण योगदान करत आहेत जे खरंच सत्कर्मी लागत आहे. तेव्हा पुन्हा एकदा विनंती आहे मित्रांनो, मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर या सत्कर्मामध्ये तुम्हाला जर योगदान द्यायचं असेल, स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचा सदस्य बनायचं असेल तर दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी सन्मान निधी पाठवावा असा वाटतोय तो नक्की पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपवर आम्हाला तो शेअर सुद्धा करा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड ठेवता येईल आणि त्याची आपल्याला पावती सुद्धा बनवता येईल. चला मूळ मुद्द्याकडे मूळ विषयाकडे सुरुवात करूया. संजय राऊत म्हणजेच भोंगा राऊत यांना प्रचंड आनंद झालेला आहे. आता यांच्या आनंदाचं नेमकं कारण काय आहे तर एका कार्यक्रमामध्ये मोहन भागवत जे संघाचे सध्याचे सरसंघचालक आहेत यांनी एक विधान केलं. हे विधान काय तर पंच्याहत्तरीची शाल खांद्यावर आली की व्यक्तीने निवृत्त व्हावं. खरं तर भारतीय जनता पक्षामुळे हा एक नियम मध्यंतरी बनवला गेला होता की पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त जे नेते आहेत त्यांना आता विश्रांती द्या आणि नवीन चेहऱ्यांना संधी द्या, तरुणांना संधी द्या. काही प्रमाणामध्ये काही अंशी हे योग्य सुद्धा आहे. अनेक गोष्टी यामध्ये आहेत, जसं की तब्येतीची कारणं असू शकतात, दगदग सहन होत नाही किंवा कार्यक्षमता देखील कमी पडते, अनेक कारणं आहेत. त्यामुळे हा निर्णय कदाचित भाजपनं घेतला. मात्र जसं हे विधान सरसंघचालक यांनी केलं तसं लगेच भोंगा राऊतांना आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या. भोंगा राऊतांना आता असं वाटायला लागलेलं आहे की येत्या सतरा सप्टेंबरला narendra modi हे आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देणार का? कारण येत्या सतरा सप्टेंबरला narendra modi वयाची पंच्याहत्तरी पूर्ण करणार आहे. आता एक मुद्दा यामध्ये लक्षात घेण्यासारखा आहे. फक्त भोंगा राऊतच बोलतायत का या बाबतीमध्ये? तर नाही, काँग्रेसी लोक सुद्धा बोलतायत. तर ह्या काँग्रेसींना सांगावं वाटतं, वयाची अठ्ठ्याहत्तरी गाठलेली आहे सोनिया गांधी यांनी, सांगा सक्रिय राजकारणातून निवृत्त व्हायला, राज्यसभेची सीट सोडायला सांगा.
ब्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय झालेलं आहे मल्लिकार्जुन खरगेंचं. सांगा त्यांना काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा द्या. चौऱ्याऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहेत शरद पवार यांच्या वयाची, तरी देखील सक्रिय राजकारणामधून शरद पवार अजूनही निवृत्त झालेले नाहीत किंवा त्यांनी त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही. खरं तर यांचा पक्ष राष्ट्रीयच काय आता साडेतीन जिल्ह्यांमध्ये सुद्धा उरलेला नाहीये. तसं बघायला गेलं तर पवारांकडे खासदार जितके आहेत तितकेच सध्या आमदार आहेत. आ, म्हणजेच काय तर इतकी वर्ष राजकारण करून सुद्धा शरद पवार यांना कधीही खासदारांची दोन आकडी संख्या गाठता आली नाही आणि आमदारांची शंभरी गाठता आलेली नाही. आणि म्हणूनच चार वेळा मुख्यमंत्री असून सुद्धा यांना यांची कुठलीही टर्म पूर्ण करता आली नाही. आता घेऊया मुद्दा narendra modi यांच्या निवृत्तीचा. narendra modi हे योगासनं करतात, आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घेतात, तब्येतीची काळजी घेतात, त्यांचा आहार देखील व्यवस्थित आहे. अठरा अठरा वीस वीस तास काम करून सुद्धा narendra modi थकलेले कधीच दिसत नाही. यातूनच दिसून येतं की अफाट कार्यक्षमता असलेला हा असा एक नेता या देशाला लाभलेला आहे, जो देशाचा नावलौकिक जगामध्ये वाढवत आहे. आपल्या अथक प्रयत्नांनी, अविश्रांत परिश्रमांनी narendra modi यांनी भारतीय जनता पक्षाला एका अशा उंचीवर आणून ठेवलेलं आहे की इथून पुढे सुद्धा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका असोत किंवा तेहतीसच्या निवडणुका असोत, काँग्रेसला सत्तेचं गणित मांडणं अवघडच जाणार आहे. खरं तर काँग्रेस आता बराच काळ सत्तेपासून लांब राहण्याचीच शक्यता जास्त आहे, कारण इन मेन आता दोन तीन राज्यांमध्येच त्यांचं अस्तित्व उरलेलं आहे. narendra modi निवृत्त झाल्यानंतर काय? अरे भाई, जब चाय वाला है तभी सुधर लो, अगर गाय वाला आ गया ना तो सुधरने का मौका भी नहीं मिलेगा. मोदींचे समर्थक किंवा भारतीय जनता पक्षाचे समर्थक हे मोदींनंतर कोण या प्रश्नाचं उत्तर देत असताना योगी आदित्यनाथ यांचं नाव घेतात. मात्र उद्या चालून जेव्हा narendra modi यांना स्वतःला असं वाटेल की आता निवृत्त व्हायला हवं आणि ते निवृत्त होतील, तेव्हा भारतीय जनता पक्षाकडे असे अनेक चेहरे आहेत, असे अनेक नेते आहेत जे narendra modi यांची जागा घेऊ शकतात. अहो, साधं उदाहरण, कर्नाटकचा तेजस्वी सूर्या नावाचा खासदार, the youngest M P of our country असं आपण म्हणू शकतो त्या माणसाला, त्या खासदारांना. तर भारतीय जनता युवा मोर्चाचा राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना बनवण्यात आलेलं होतं. विचार करा तुम्ही, भारतीय जनता पक्षाकडे ऑप्शन्स प्रचंड आहेत. या लोकांकडे ऑप्शन्स काय आहेत? उबाठाकडे काय ऑप्शन आहे? कारण uddhav thackeray यांचं वय सुद्धा वाढणारच आहे. ते कितीही जरी म्हणत असले की मी लहानपणी लहान होतो, मी आता मोठा झालेलो आहे, तरीही मी लहानच आहे, असं ते कितीही जरी म्हणत असले तरी वय वाढणं काही थांबणार नाहीये. ते पण पंच्याहत्तर वर्षांचे होणारच ना. मग त्यांच्यानंतर कोण? आदित्य तर आहेतच. आदित्य म्हणजे uddhav thackeray यांच्यानंतर कोण हा प्रश्नच नाहीये, कारण आदित्य ठाकरे आहेत. राज ठाकरे यांच्यानंतर कोण? अमित ठाकरे आहेत. काँग्रेसमध्ये आता राहुल गांधी याच्यानंतर प्रियंका गांधी वाड्रा यांचा मुलगा रियान गांधी होणार आहे. चापलूशी बघून घ्या या काँग्रेसी लोकांची, बापाचं आडनाव सुद्धा लावलेलं नाहीये या पोरांना. रियान गांधी असं हा नाव लावतो स्वतःच. यावरून लक्षात घ्या यांची मानसिकता काय आहे. राहुल गांधी हे वयाच्या पंचावन्न वर्षांच्या आसपासच्या टप्प्यावर आहेत आता, तरी सुद्धा काँग्रेसी चाटुकार बेशरमपणे यांना युवा नेता म्हणतात आणि असं म्हणतात की नाही, राहुल गांधी यांना अजून संधी मिळायला हवी. किती संधी मिळायला हवी? वयाची इतकी वर्ष संधी मिळालेली आहे, त्या संधीचं एकदाही सोनं करता आलेलं नाही. फक्त यंदाच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तो जो खटाखट खटाखट साडेआठ हजार रुपये दर महिन्याला देणार असं जे एक भ्रम पैदा केला होता, खोटा नरेटिव्ह चालवला की भारतीय जनता पक्षाला संविधान बदलायचंय वगैरे वगैरे वगैरे, यामुळे यांची नव्याण्णव पर्यंतची संख्या वाढली. मात्र पुढच्या निवडणुकीमध्ये या नव्याण्णवचे नऊ सुद्धा होऊ शकतात, कारण ज्याप्रमाणे narendra modi यांच्या नेतृत्वामध्ये देशाचा विकास चालू आहे, देशामध्ये वेगवेगळी विकास कामं चालू आहेत, विद्यापीठं निर्माण केली जात आहेत, हॉस्पिटल्स बांधले जात आहेत, मूलभूत सुविधांकडे लक्ष दिलं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये इतक्या झपाट्याने आपण अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा इतके पुढे जात असताना देशातले नागरिक, देशाची जनता narendra modi यांना नाकारेल अजिबातच वाटत नाही. मुळात आता हे जे लोक म्हणताय की पंच्याहत्तरी झाल्यानंतर narendra मोदींनी निवृत्त व्हावं, तर ह्या भोंगा राऊतांनी आधी हा सल्ला शरद पवार यांना द्यावा, राहुल गांधी याला द्यावा की तुझ्या आईचं वय देखील आता अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेलं आहे, तुझी आई आत्ता खूप आजारी असते, दर आठवड्याला मेडिकल ट्रीटमेंट्स घ्याव्या लागतायत. आश्चर्याची गोष्ट बघा मित्रांनो, सर्दी पडसं खोकला जरी झाला तरी ज्या सोनिया गांधी विदेशामध्ये उपचार घ्यायला जायच्या त्या आता उपचार घेण्यासाठी भारतातल्याच हॉस्पिटल्समध्ये जात आहे. म्हणजे दर्जा सुधारला आहे आपल्याकडचा, हे तर मान्य करायलाच पाहिजे ना काँग्रेसींनो. राहुल गांधी जेव्हा म्हणतात की मला काश्मीरमध्ये फिरण्या फिरताना भय वाटत नाही, अरे तर तुझ्या आजीच्या काळापासून, तुझ्या आजीच्या वडिलांच्या काळापासून जी परिस्थिती तुम्ही काश्मीरमध्ये निर्माण करून ठेवलेली होती त्यामुळे भय निर्माण झालेलं होतं. मात्र दोन हजार चौदा नंतर हे चित्र बदललं, हे सुद्धा या काँग्रेसींना मान्य करावं लागेल. वयाची पंच्याहत्तरी पूर्ण केल्यानंतर narendra modi निवृत्ती घेतील याची सुतरामही शक्यता अजिबातच नाहीये. भोंगा राऊतांसारख्यांना ज्यांना <coughs> मनात हे लाडू खायचे आहे त्यांना अजिबात खाऊ द्यात, त्यांना त्यांच्या मनाचे मांडे करू द्या. मात्र narendra modi यांच्यावर या गोष्टीचा काहीही परिणाम होणार नाही, कारण आतापर्यंत narendra modi यांच्यावर जी काही टीका झालेली आहे त्या टीकेकडे सुद्धा narendra modi यांनी साफ दुर्लक्ष केलेलं आहे आणि फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायला सुद्धा आम्हाला खरंच खूप आवडेल. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. परिवाराचे सदस्य जर झालेले नसाल तर अजूनही हा MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं जे बटन आहे त्या बटनला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना हातभार लागेल. दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा असा लागतो तो नक्की पाठवा. सोबतच त्याचा स्क्रीनशॉट काढून तो व्हॉट्सअपला शेअर सुद्धा करा, म्हणजे त्याचा रेकॉर्ड आपल्याला ठेवता येईल, त्याची पावती आपल्याला व्यवस्थित बनवून फायलिंग करता येईल. लवकरच काही महत्त्वाच्या योजना ज्या परिवारातर्फे आपण राबवत आहोत त्या आपण जाहीर करणार आहोत, तेव्हा व्हिडिओज बघत जा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.